मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांनी मांडलेल्या मुद्द्यांचा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला फायदा झाला. मराठा समाजाचा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने एक प्रकारे वापर करून घेतला. मात्र आता त्यांचे नेते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध करू लागले आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काँग्रेसची भूमिका स्पष्ट करण्याचे धाडस काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले दाखवत नाहीत. त्यांना हा मुद्दा सुटू नये असेच एकंदरीत वाटते. त्यामुळे सर्वात मोठा पक्ष असणारा काँग्रेस याबाबत दुटप्पी भूमिका घेत आहे. केवळ राजकारणासाठी मराठा समाजाचा वापर करणाऱ्या काँग्रेसला धडा शिकवण्याच्या दृष्टिकोनातून नांदेडच्या विभागीय बैठकीत मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नाना पटोले यांना जाब विचारून हैराण केले. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस बैठकीत राडा केला. विशेष म्हणजे काँग्रेसचे नेते नाना पटोले आणि काँग्रेसचे विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यामध्ये देखील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकमत नाही. आंतरवाली सराटीमध्ये जाऊन वडेट्टीवार यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे अशी भूमिका त्यांनी मांडली.
ओबीसीला मिळणारी 27% मर्यादा आहे, ती मर्यादा वाढवून घ्यावी आणि वाढवण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू आणि मग आपल्याला विशेष करून निजाम जो जुना हे आहे त्यातला जो मराठा कुणबी समाज होता त्या कुणबी समाजाला आणि मराठा समाजाला मराठवाड्यातील या 27% प्लस 12-15% जे काही मिळेल त्यामध्ये समावेश करण्यास आमचा विरोध असणार नाही.
याला नाना पटोले यांनी स्पष्ट विरोध दर्शवला. कुणबी प्रमाणपत्रे मराठा समाजाला देऊ नका असे नाना पटोले म्हणाले होते.
आजोबा कुणबी त्याचं कागद असलं पाहिजे, माझ्या वडिलाचं कुणबी प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि माझं असलं तर ते कास्ट सर्टिफिकेट म्हणजे आपल्याला व्यक्तिशः जावं लागतं. आता सरकार ते मागतो तो जरांगे पाटील काय मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. आता त्याच्या आज्याचं मराठा लिहिलं असेल, त्याच्या बापाचं मराठा लिहिलं असेल तर हा कुणबी कोण काय करते?
मात्र तशीच भूमिका त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात मांडली नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले हे महाविकास आघाडीचे तिन्ही नेते मराठा आरक्षणाचा कसा खेळखंडोबा होत आहे आणि त्याचा आपल्या पक्षाला लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत फायदा कसा होईल याकडे टक लावून बसले आहेत. म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत शरद पवार आणि ठाकरे आणि पटोले यांना खडे बोल सुनावले. दुटप्पी भूमिका घेऊ नका, मराठा आरक्षण ओबीसीमधून द्यावे का, तुमची भूमिका सांगा असे चॅलेंज देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मात्र या मुद्द्यावर हे तिन्ही नेते स्पष्ट भूमिका मांडण्याऐवजी भलतीकडेच विषय नेतात. विजय वडेट्टीवार हे ओबीसी मंत्री असताना Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्थेत असलेले ओबीसी समाजाचे आरक्षण गेले हे काँग्रेसचेच पाप म्हणावे लागेल. मराठा मतांवर काँग्रेसचे वसंतराव चव्हाण, कल्याण काळे, प्रणिती शिंदे हे खासदार झाले. मात्र ते आता मराठा आरक्षणाबाबत ब्र शब्द देखील काढत नाहीत.
बंटी पाटील, विश्वजित कदम हे काँग्रेसमधील मराठा नेते मात्र ते देखील आपल्या समाजाच्या आरक्षणाकडे दुर्लक्ष करतात. लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून काँग्रेसने मतं मिळवली. काँग्रेसने मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाची दिशाभूल केली. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे की देऊ नये याबाबत महाविकास आघाडीने स्पष्ट भूमिका सांगितली नाही. त्यामुळे काँग्रेसवाल्यांचे तसेच महाविकास आघाडीचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत हे Maharashtra तील जनतेने आता पक्के ओळखले आहे. मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी काँग्रेसवालेच आहेत असेच यावरून दिसते.